नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे केस लांब आहेत पण नवीन आणि स्टायलिश लुक हवा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे 5 युनिक long हेअरकट जे करायला सोपे आहेत आणि दिसायला एकदम भारी. Butterfly cut, curtain bangs, feather cut, V shape layers आणि शॅग कट हेअरकट सगळे डिटेल्समध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Number 1, butterfly haircut. Butterfly haircut सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या कटमध्ये केसांना दोन लेयर्स दिल्या जातात. वरच्या बाजूला छोटे लेयर्स आणि खाली लांब लेयर्स. हा कट केल्यावर केसांना खूप व्हॉल्यूम येतो आणि केस दाट दिसतात. थिन हेअर असणाऱ्यांसाठी हा कट बेस्ट आहे. ब्लो ड्राय केल्यावर तर हा लुक अजूनच क्लासी दिसतो. Number 2, curtain bangs with long hair. जर तुम्हाला पूर्ण केस कापायचे नसतील तर कर्टन बँग्स हा परफेक्ट पर्याय आहे. समोरून पडणारे सॉफ्ट बँग्स चेहऱ्याला फ्रेम देतात. राऊंड फेससाठी खूप सूट होतो. केस मोकळे ठेवले तरी छान दिसतो. पोनीटेल्समध्ये सुद्धा स्टायलिश वाटतो. हा कट कॉलेज गर्ल्स आणि ऑफिस लुकसाठी बेस्ट आहे. Number 3, feather cut. Feather cut म्हणजे हलके पंखासारखे लेयर्स. हा कट जुना काळात खूप फेमस होता आणि आत्ता पुन्हा ट्रेंडमध्ये आला आहे. केसांना हलकं आणि फ्लोई लुक देतो. मीडियम ते लॉंग हेअरसाठी योग्य. स्ट्रेट आणि वेवी केसांसाठी सुद्धा छान वाटतो. जर तुम्हाला एलिगंट आणि सॉफ्ट लुक हवा असेल तर हा कट ट्राय करा. Number 4, V shape layers. V shape लेयर्समध्ये मागच्या बाजूने केस व्ही आकारात कापले जातात. मागून खूप सुंदर दिसतो. केस लांब ठेवूनही स्टायलिश लुक मिळतो. थिक हेअरसाठी बेस्ट आहे. जर तुम्हाला फक्त शेप बदलायचा असेल आणि लांबी ठेवायची असेल तर हा कट परफेक्ट आहे. Number 5, shag haircut. Shag haircut म्हणजे मेसी आणि स्ट्रक्चर लेयर्स. हा कट खूप ट्रेंडी आणि बोल्ड लुक देतो. थिन हेअरला व्हॉल्यूम देतो. वेवी केसांवर मस्त दिसतो. यंग आणि मॉडर्न लुकसाठी बेस्ट. जर तुम्हाला थोडा हटके आणि स्टायलिश लुक हवा असेल तर शॅग हेअरकट ट्राय करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणता हेअरकट जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच फॅशन आणि ब्युटी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.